वर्ष मुख्यमंत्री होते, पण स्वतः मुख्यमंत्री असताना विमानतळ का झालं नाही, लॉजिस्टिक पार्क का झालं नाही? आणि आज सकाळी पदाधिकाऱ्यांनी ठणकावून सांगायला पाहिजे होतं की तुमच्या वेळी विमानतळ झालं नाही, तुम्ही लोकांना फसवलं, तुमच्या उद्योग मंत्र्यानं आमच्या सांगलीची जमीन गुजरातला विकली, ते तुम्ही सांगितलं पाहिजे. जी काही सहासष्ट एकरची जमीन आहे सुहासजी, तो विकण्याचा घाट हा मागच्या मुख्यमंत्र्यांच्या कारकिर्दीमध्ये मागच्या उद्योग मंत्र्यांनी केला. एका कंपनीला प्लॉटिंग करण्यासाठी ती जमीन देऊन टाकली. त्यांना विमानतळाची आवश्यकता नाही, त्यांना तुमचा इथला शेतीचा माल एक्सपोर्ट करण्याची आवश्यकता नाही, परंतु गुजरातच्या एका बिल्डरला, गुजरातच्या एका उद्योजकाला तुमच्या बुडावर आणून बसवण्यासाठी ती जागा त्यांनी विकली. हा पुरावा देखील आज घेऊन मी सांगलीमध्ये आलेलो आहे. सांगलीचं विमानतळ सांगलीचं विमानतळ होऊ शकलं नाही. अरे होऊ शकलं नाही कसं काय? अडीच वर्षामध्ये स्वतः मुख्यमंत्री असताना करायला पाहिजे होतं, आपले खास उद्योगमंत्री असताना करायला पाहिजे होतं. त्याचा कागद एक मी आज पत्रकारांकडे देऊन जाणार आहे की ही जी सहासष्ट हेक्टर जमीन आहे, ही सहासष्ट हेक्टर जमीन ही कोणाला दिली होती आपल्याला कदाचित माहीत नसेल, तर ती गुजरातच्या एका व्यक्तीला दिलेली होती. ज्यावेळी शिंदेसाहेबांचं सरकार आलं आणि विशेषतः मी आवर्जून त्या नावाचा उल्लेख करतो, त्यांचे चिरंजीव माझ्या समवेत या ठिकाणी बसलेले आहेत, त्या अनिल भाऊंनी मला एक पत्र दिलं आणि सांगलीमधल्या विमानतळाच्या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय घ्यावा अशा पद्धतीची विनंती केली. त्याचबरोबर आपले आमदार सुधीर गाडगीळ साहेबांनी माझ्याकडे मिटिंग मिटिंग लावावी विनंती केली. त्याच्यानंतर जी मिटिंग झाली झाली त्याचे मिनिट्स देखील माझ्याकडे आहेत. म्हणजे विमानतळासाठी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काय घडलं, काय घडतंय याचा पुरावा माझ्याकडे आहे. आणि आचारसंहितेचं ह्याला काही बंधन नाही, कारण ही मिटिंग सप्टेंबरमध्ये झालेली आहे, त्याचे मिनिट्स आहेत आणि त्या मिनिट्समध्ये असं ठरलं की जी जागा प्रायव्हेट माणसाला दिलेली आहे एम I D C सहासष्ट एकर, ती काढून घेण्याचा निर्णय झाला आणि त्या ठिकाणी जर विमानतळ होण्यालायक असेल तर त्याचा सर्वे महाराष्ट्र विमान प्राधिकरणानं करावा, आमच्याकडे नव्वद दिवसामध्ये अहवाल द्यावा, जास्तची जर जागा लागणार असेल तर त्याचं ॲक्विजिशन करण्याचा प्रस्ताव एम I D सीकडे आणावा, अशा पद्धतीचा प्रस्ताव देऊन सांगलीकरांच्या मनामध्ये असलेल्या विमानतळाचं पुढचं पाऊल <clears throat> हे सरकारनं टाकलेलं आहे आणि त्याचा माझ्याकडे पुरावा देखील आहे. दुसरं ते एक बोलले की <clears throat> logistic पार्कच्या संदर्भामध्ये मला असं वाटतं कोणतरी अर्धवट माहिती त्यांना देतं. लॉजिस्टिक पार्कचा देखील सांगलीचा सकारात्मक प्रस्ताव हा केंद्र शासनानं मान्य केलेला आहे. आचारसंहितेनंतर ते देखील काम होणार आहे. आणि म्हणून जे ब्रीफिंगवर भाषण करतात ज्यांना वस्तुस्थिती माहिती नाही त्यांनी सांगलीकरांचा गैरसमज करू नये यासाठी मी कागद घेऊन आलेलो आहे आणि हे सगळे कागद जाताना मी तुमच्याकडे देऊन जाणार आहे.